बोला.
ओबीसी बहुजन पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यांचा दोन्हीचा मी दिलीप कोंडीबा खेडकर हा संयुक्त उमेदवार आहे अहमदनगर दक्षिण लोकसभेचा. मला किटलीचं चिन्ह मिळाल्यापासून आम्ही सर्व मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रत्यक्ष भेटून, अप्रत्यक्षपणे त्यांच्याकडे निरोप देऊन, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही संपर्क साधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आणि आज त्याचाच भाग म्हणून श्रीगोंद्यामध्ये आज बाजार असल्यामुळं या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामधून विविध भागातून लोक इथं आलेले असल्यामुळं आम्ही आज त्यांच्या गाठीभेटी घेतो आहे आणि त्यांच्या माध्यमातून बाजाराच्या माध्यमातून आज त्यांना आमचं किटलीचं चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवून किटलीलाच भरघोस मताने विजयी करा असं त्यांना नम्र विनंती करत आहोत. धन्यवाद.
एकच पर्व.
ओबीसी.